नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV nine express. मित्रांनो, देशामध्ये महिलांच्या विरुद्ध कुठेही कोणत्याही राज्यामध्ये जघन्य असे अपराध होत असतील तर त्याची सर्व स्तरावर निंदा झाली पाहिजे आणि अशा राक्षसी प्रवृत्तींना न्यायालयाच्या माध्यमातून अपराध करणारे जे काही नराधम आहे यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची न्याय प्रक्रियेमध्ये कंजूशी किंवा अपराध्यांना वाचवण्यासाठी कुठेही प्रयत्न झाला नाही पाहिजे. या मताचे देशातील सर्वच सामान्य लोक आहे. पण आपल्याकडं काही ठिकाणी बलात्कारासारख्या जघन्य अपराध्यांना सुद्धा वाचवण्यासाठी काही राजकीय पक्ष, काही राजकीय नेते, काही राजकीय पार्ट्या, काही संस्था, पत्रकार हे सुद्धा कार्यरत आहे. त्यांना ह्या गोष्टीची कमीत कमी थोडीफार सुद्धा जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे की बलात्कारासारख्या इतक्या घृणित आणि नीच पातळीवर जाऊन जेव्हा आपण हे कृत्य करतो, या अशाही लोकांना आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो, अशाही लोकांची आपण पाठराखण करतो आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे अँगल शोधतो. याच्यातून नेमकं आपल्याला काय साध्य करायचंय? खरं तर आपल्याला जी गोष्ट बोलायची आहे ती म्हणजे पश्चिम बंगाल. आणि पश्चिम बंगाल हा जो प्रदेश आहे या राज्यामध्ये आये दिन दिवस उगवला की अपराधांची संख्या, अपराध हे नवीन काहीच राहिलेलं नाही. पश्चिम बंगाल सध्या महिलांच्या बाबतीत सुरक्षित असा वाटत नाही. महिलांना अक्षरशः रस्त्यावर सुद्धा चालण्याची भीती वाटायला लागली. आणि खरं तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ह्या स्वतः महिला आहेत.
त्यांनी महिलांच्या बाबतीत किती चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट किंवा चांगल्या पद्धतीचा न्याय द्यायला पाहिजे. एकमेव भारतामध्ये, देशामध्ये महिला मुख्यमंत्री असून त्या महिलांच्या विरोधात वागतात का, हा पण एक मोठा प्रश्न तयार होतो. आता आपण पाठीमागे पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर संदेशखाली या प्रकरणाच्या बाबतीत अनेक वेळा बोललोय. हिंदू दलित महिलांवर आणि असंख्य महिलांवर तिथले काही अल्पसंख्याक आणि टी एम सीचे नेतेच अपराध करत होते. महिलांना डांबून ठेवायचे, आपल्या टी एम सीच्या ऑफिसमध्ये त्यांना घेऊन त्यांना अनेक प्रकारच्या धमक्या द्यायचे, तुमच्या कुटुंबाला संपवून टाकू, तुमचं घर जाळून टाकू, तुझ्या नवऱ्याला मारून टाकू, तुझे मुलं बाळं संपवून टाकू, अशा प्रकारच्या गंभीर प्रकारच्या धमक्या त्या महिलांना तिथं दिल्या जायच्या. आणि ते प्रकरण सुद्धा झाकण्यासाठी टी एम सीच्या ह्या नेत्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी अनेक प्रकारच्या क्लुप्त्या करत होत्या. खरं तर शहाजहान शेखला त्यांनी, ममता बॅनर्जींनी कमीत कमी दोन महिने लपून ठेवलं आणि मग कुठंतरी शहाजहान शेख ईडीच्या ताब्यात आला, नंतर सीबीआय, आज तो तुरुंगात आहे. पण ममता बॅनर्जींचं जे काही रूप आहे ते महिलांच्या विरोधात आहे हे आता पूर्णपणे लक्षात आले. आणि कुणी असो, आपल्या विरोधात कुणी कोण पक्ष असेल, पार्टी असेल आणि मग त्यांच्या महिलांवर कुठंतरी अन्याय झाला तर त्यावेळेस ममता बॅनर्जी सरळ सरळ कानाडोळा करतात. कुठेही महिलांच्या बाजूने न्याय करताना त्या दिसल्या नाही. आपल्या टी एम सीच्या गुंडांना ते प्रोटेक्शन देतात आणि त्यातून सरळ सरळ त्यांना ते वाचवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ह्या महिलांची कुठं एफ I R सुद्धा नोंद घे केली जात नाही. आरोपी मोकाट राज्यामध्ये धुडगूस घालत असतात, लोकांना मारत असतात, महिलांवर अत्याचार करत असतात. ही आजची जी काही सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे बंगालमध्ये अतिशय वाईट आहे. आता हे जे काही आठ तारखेचं जे काही प्रकरण आपण बघतोय, खरं तर हे प्रकरण किती गंभीर आहे.
एका ट्रेनी डॉक्टरवर मेडिकल कॉलेजमध्ये सेमिनार हॉलमध्ये रात्रीच्या वेळेस एका ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार होतोय. ही इतकी मोठी गंभीर घटना पश्चिम बंगालमध्ये आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खरं तर मुख्यमंत्र्यांचे आणि ही मुख्यमंत्र्याच्या ह्या सगळ्या व्यापातून किंवा मुख्यमंत्री हे सगळं प्रकरण झाकण्यासाठी किती प्रयत्न करतात हे आपण आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. खरं तर सुरुवातीला या डॉक्टरांवर जो काही अत्याचार झालाय, ट्रेनी डॉक्टरांवर जो अत्याचार झालाय अतिशय गंभीर प्रकारे या सगळ्या पोस्टमार्टममध्ये समोर आल्या. अनेक प्रकारच्या गंभीर दुखापती त्या डॉक्टरांवर आहे. तिला अनेक प्रकारे प्रताडित केलेले, तिचे हातपाय मोडून टाकलेले आणि असंख्य अशा जखमा शरीरा शरीरावर आहे. खरं तर हे काही एका आरोप्याचं काम नाहीये. डॉक्टरनी पण पोस्टमार्टममध्ये सांगितलंय की हे एक आरोपी किंवा एक नराधम करू शकत नाही, याच्यामध्ये एकापेक्षा जास्त असंख्य लोक याच्यामध्ये सामील असण्याचा संशय येतोय. खरं तर हा गँग रेप सुद्धा असावा अशी शंका व्यक्त केली. आता आपण बघितलं की ममता बॅनर्जींनी खरं तर आरोपींना लगेच अटक करायला पाहिजे, शोध लावला पाहिजे, पण ममता बॅनर्जी हे सगळं लपवायचा प्रयत्न करतात आहे. सुरुवातीला तर सांगितलं ही आत्महत्या आहे, नंतर त्याचं घरच्यांना कळवलं, घरच्यांना सांगितलं की ही आत्महत्या आहे, बॉडी घरच्यांना बघता आली नाही आणि वेगवेगळ्या प्रकारचं खोटं नाटक काहीतरी घरच्यांना सांगितलं आणि फक्त कुठंतरी हा अपराध कुठंतरी कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या संशयात असावा किंवा त्यामध्ये कदाचित टी एम सीचा एखादा गुंड त्याच्यामध्ये सामील असावा आणि त्याला वाचवण्यासाठी इतका अट्टहास ज्या ममता बॅनर्जी आपण करताना बघितल्या.
आणि पोलिसांची भूमिका तर एकदम खालच्या पातळीची वाटली. आणि सुरुवातीला एफ आय आर दाखल नाही, एफ I आरमध्ये जे काही गुन्हे झाले ते नाही, पोस्टमार्टम रिपोर्ट व्यवस्थित तयार नाही आणि घरच्यांना वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी सांगून मोकळं. आणि त्यावर जे काही डॉक्टर आता प्रोटेक्ट आंदोलन करतात ते आंदोलन उधळण्याचा प्रयत्न आणि कुठंतरी एक आरोपी त्याला अटक केली, मग तो आरोपी मग न्याय मिळाला, दुनिया झाली, हे सगळं नौटंकी. पण हायकोर्टाने तिथं ताशेरे मारले ममता सरकारला की हे कुठंतरी तुम्ही कोणाला तरी प्रोटेक्शन देतात, तुम्ही कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतात, ही केस तुम्ही तुमचे पोलीस हाताळू शकत नाही. पश्चिम बंगालची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि पश्चिम बंगाल हा बलात्कारासारख्या जघन्य अपराधांसाठी एक सुपीक जमीन तयार झाली आहे का, अशी टिप्पणी सुद्धा हायकोर्टाने इथं दाखल केली आणि सरळ हायकोर्टाने सीबीआय का हा तपास दिलाय. ममता बॅनर्जी तर सीबीआयकडे द्यायला तयारच नाही, पण आता हायकोर्टाने सीबीआयकडे दिला तर त्याच रात्री ममता बॅनर्जींचे गुंड त्या कॉलेजमध्ये हल्ला करतात ते पाच हजारांच्या संख्येने आणि तिथं असलेले जे काही सबूत असतील किंवा जो काही क्राईम सीन असेल, जिथं काही क्राईम झालाय त्याच्यामध्ये जे काही पुरावे असतील ते पुरावे नष्ट करण्याचं काम सुद्धा या लोकांनी तिथं केलेले. आणि आज ममता बॅनर्जी बोलतात तर काय, खरं तर या ट्रेनी डॉक्टरला न्याय देण्याचं काम ममता बॅनर्जींचं होतं. आता सीबीआय का केस आहे आणि ममता बॅनर्जी खरं तर एक म्हण आहे की उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे ज्यांच्या नाकाखाली अपराध झाले, तुम्ही त्या राज्याच्या मुख्यमंत्री आहे, लॉ अँड ऑर्डर तुमच्याकडे, तुम्ही न्याय द्यायचा आहे आणि तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करतायत की सीबीआयने हा तपास लवकर करावा आणि अपराध्याला फाशी द्यावी. खरं तर हा न्याय न्यायचा कुठं? तुम्ही न्याय देताना दिरंगाई केली, तुम्ही त्या ट्रेनी डॉक्टरला न्याय देऊ शकला नाही, हायकोर्टाने तो सीबीआयकडे तपास दिलाय. आणि ही नौटंकी आपण बघितली, ती नौटंकी पण ममता बॅनर्जींची पाहून घ्या.
हाँ बोलिए। अरे कोलकाता ही है ममता, ममता ममता कोलकाता के बाहर कहाँ जाएगा?
तेव्हा अशा प्रकारच्या नौटंक्या या रोज आपण महिलांच्या बाबतीत पश्चिम बंगालमध्ये पाहतोय. अतिशय वाईट परिस्थिती पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना जो विरोध करील त्याच्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या विरोधात कोणी करील, ममता बॅनर्जींना जे काही कोणी विरोध करील त्यांना हे टी एम सीचे गुंड टार्गेट करतात. मग महिला असो किंवा पुरुष असो, ममता बॅनर्जीचे गुंड त्यांची हत्या सुद्धा करतात. आता इथं सुरक्षित कोणीच राहिलं नाही. हायकोर्टाने अनेक वेळा अशा टिप्पण्या केलेल्या आहे. खरं तर ममता बॅनर्जींचं हे जे सरकार आहे हे सरकार राष्ट्रपतींनी बरखास्त केलं पाहिजे. आणि अशा प्रकारची जी काही नौटंकी आहे, इथं नाबालिक कोणी मुलीसुद्धा सुरक्षित नाही, महिलासुद्धा सुरक्षित नाही. इथं असलेले लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे. इथं तानाशाही निर्माण झाली. मुख्यमंत्री स्वतःचं काम करत नाही, फक्त गुंडशाही, झुंडशाही आणि झुंडशाहीच्या या सगळ्या प्रकारामध्ये सामान्य गोरगरिबांचा इथं बळी जातोय. याच्यावर नक्कीच सुप्रीम कोर्टाने सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाने सुमोटो हे सरकार बरखास्त केलं पाहिजे. राष्ट्रपतीने याचं याच्या बाबतीत राष्ट्रपती शासन बंगालमध्ये लावलं पाहिजे. आज परिस्थिती अतिशय गंभीर आहे. तेव्हा केंद्र सरकार काय निर्णय घेईल, राष्ट्रपती काय निर्णय घेईल आपल्याला काय माहीत नाही, पण आज पश्चिम बंगाल महिलांसाठी सुरक्षित नाही हे आपल्याला सुचवायचं होतं, सूचित करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.